नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण कर्ज योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्सबद्दल सर्वात आधी माहिती मिळेल. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील एक महत्त्वाची योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार महिलांना दरमहा 1500 रुपये देत आहे. आता याच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांना कर्ज देणार आहे. नावावरूनच तुम्हाला कळले असेल की ही योजना आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे आणि या योजनेचा उद्देश त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आर्थिक मदत करणे आहे. या योजनेचा नेमका उद्देश काय आहे? या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांना, विशेषतः ज्यांना आर्थिक अडचणी आहेत किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणे हा आहे. बऱ्याचदा आपल्या बहिणींना आर्थिक पाठबळ नसल्यामुळे त्यांची स्वप्ने पूर्ण होत नाहीत. अशा बहिणींना नवीन संधी मिळाव्यात आणि त्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे फायदे काय आहेत? या योजनेचे अनेक फायदे आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे आपण पाहूया. 1. आर्थिक स्वातंत्र्य. या योजनेतून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा असलेला व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊ शकतात. 2. रोजगार निर्मिती. जेव्हा महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतात तेव्हा त्या केवळ स्वतःसाठीच रोजगार निर्माण करत नाहीत, तर इतरांनाही रोजगार देण्याची क्षमता त्यांच्यात येते. 3. सक्षमीकरण. आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो आणि समाजात त्यांची स्थिती मजबूत होते. या योजनेत किती सबसिडी मिळते? तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की या योजनेत सरकार किती सबसिडी देते. मित्रांनो, या योजनेत मिळणारी सबसिडी व्यवसायाचा प्रकार आणि त्याच्या गरजेनुसार बदलते. साधारणपणे या योजनेत कर्जाची मर्यादा 20,000 रुपये ते 1 लाख रुपयेपर्यंत असू शकते. काही विशेष प्रकल्पांसाठी जास्त रक्कम देखील मंजूर केली जाते. सरकार कर्जाच्या रकमेवर काही प्रमाणात व्याज सवलत देते किंवा काही विशिष्ट प्रकारच्या व्यवसायांसाठी थेट सबसिडी देखील मिळू शकते. याची अधिकृत माहिती तुम्हाला योजनेच्या नियमांमध्ये आणि अधिकृत वेबसाईटवर मिळेल. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी याची खात्री करून घ्या. आता आपण या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा हे पाहूया. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. सर्वप्रथम तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अधिकृत वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईटवर तुम्हाला योजनेबद्दल सविस्तर माहिती आणि अर्ज करण्याचा पर्याय दिसेल. तेथे तुम्हाला लाडकी बहीण योजना किंवा महिला आर्थिक सहाय्य योजना असा विभाग शोधावा लागेल. तुम्हाला तेथे एक नोंदणी फॉर्म भरावा लागेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, व्यवसायाची माहिती आणि तुम्हाला किती कर्ज हवे आहे याची माहिती द्यावी लागेल. माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे जसे की ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, व्यवसाय प्रकल्प अहवाल इत्यादी स्कॅन करून अपलोड करावे लागतील. फॉर्म भरून झाल्यावर तो सबमिट करा आणि त्याची प्रिंटआउट घ्या. अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरला जाईल. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया.
ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सरकारी कार्यालयात किंवा बँकेत जावे लागेल. तेथे तुम्हाला लाडकी बहीण कर्ज योजनाचा अर्ज मिळेल. अर्ज व्यवस्थित भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडा. भरलेला अर्ज आणि कागदपत्रे संबंधित कार्यालयात जमा करा. अशा प्रकारे ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज भरल्यानंतर अर्जाची पावती घ्यायला विसरू नका. आता आपण या योजनेबद्दल लोकांच्या मनात सामान्यपणे येणाऱ्या काही प्रश्नांकडे पाहूया. प्रश्न: या योजनेसाठी कोण पात्र आहे? उत्तर: महाराष्ट्रातील कोणतीही महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. तथापि योजनेच्या नियमांनुसार काही पात्रता निकष, जसे की वयोमर्यादा आणि व्यवसायाचा प्रकार लागू होऊ शकतात. प्रश्न: कर्ज घेण्यासाठी जामीनदार आवश्यक आहे का? उत्तर: काही प्रकरणांमध्ये कुटुंबातील सदस्याची हमी घेतली जाते, परंतु जर तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून अर्ज करत असाल तर जामीनदाराची आवश्यकता नसते. प्रश्न: पैसे मिळायला किती दिवस लागतील? उत्तर: अर्ज पूर्ण असेल तर साधारणपणे 15 ते 30 दिवसात प्रक्रिया पूर्ण होते. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यावर आणि तुमच्या अर्जाची छाननी झाल्यावर कर्ज मंजूर होण्यासाठी काही वेळ लागू शकतो. त्याबद्दल तुम्हाला संबंधित बँक किंवा कार्यालयाकडून माहिती दिली जाईल. प्रश्न: ही योजना फक्त ग्रामीण भागासाठी आहे का? उत्तर: नाही. ही योजना ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांसाठी आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या कुटुंबातील कोणत्याही बहिणीला या योजनेची गरज असेल किंवा तिला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तिला या योजनेबद्दल नक्की माहिती द्या. तिला अर्ज करण्यासाठी मदत करा आणि तिचे स्वप्न साकार करण्यासाठी तिला प्रोत्साहन द्या. तुमच्या मनात काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, त्यावर जाऊन तुम्ही ते पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांबद्दल उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये नक्की सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.